बोला बोला, हा बोला.
हे फॉरेस्ट आहे, इथं तुमची घर आहे, ती JCB लावीन, लोटून देईन, एवढं सांगायला येते मात्र.
आता ते मावशीचं घर चालू आहे, त्याला सुद्धा ती बंदी करते, काही तर बांधू नका, फॉरेस्ट मध्ये जागा आले.
JCB लावीन, झाडं लावून देईन, इथं झाडं लावून देईन, इथं JCB लावून टाकीन, फॉरेस्ट आहे, अशी म्हणायला येते, दम द्यायला येते नेहमी. आता आमची नुकसान केली ना, मग मात्र ढुकून सुद्धा नाही पाहिलं.
अशी करते.
ताई म्हणले.
टाटा कंपनीने आम्हाला शेरड्या दिल्या त्या टाटा मोटर्सनी. त्या शेरड्या वाघाने खाल्या, एक एक दिवसाला चार चार पाच पाच. तर ती फॉरेस्ट बाईला आम्ही फोन करून सांगितलं डामशा दादाने, तर एकदा सुद्धा म्हणतो येते येते पंचनाम्याला. पंचनामा नाही ना, काहीच नाही, फिरकून सुद्धा नाही पाहिलं का का तुमच्या शेरड्या खाल्या, कुठं खाल्या, काय नाही पाहिलं सुद्धा येऊन.
तुम्ही त्यांना फोन केला होता?
डामशा दादांनी केलता का या लोकांच्या शेरड्या वाघाने खाल्यात म्हणून, तर म्हणतो येते मी.
आमच्यावर
रविवार होता, म्हणलं आज रविवार आहे, आज नाही आली तर पुढचे सोमवारी येईन ना.
हम्म, हम्म, हम्म.
ढुकून सुद्धा पाहिलं नाही. डामशा दादांनी फोन करून सांगितलेलं स्वतः का या लोकांच्या शेरड्या चार चार पाच पाच वाघ धरतो, यांना व्यवसाय काही नाही, तेवढ्यात दिल्यात ना तिकडून त्यांना भेटल्यात म्हणून.
हम्म, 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 हम्म.
तर मग
त्यांचं काय नाव होतं तुम्हाला माहिती आहे, ज्यांना फोन केला त्यांचं?
डामशा दादांनी केलता, तिचं नाव नाही माहिती.
तुम्ही त्यांचं बोलणं ऐकलं, काय बोलले त्या?
हा, म्हणतो येते मी पंचनामा करायला.
तुमच्या समोर फोन केला होता?
हा, यांच्या समोर इथं फोन केलता त्यांनी. डामशा दादा बोलले काय येणार आहे, घरी थांबा, पंचनामा करून द्या म्हणून. तर मग कुठं आले?
किती दिवस झाले या गोष्टीला?
त्याला महिना झाला ना, तिनं डामशा दादांनी सांगितलेलं महिना झाला आता.
मग त्या मुद्दाम आल्या नाही असं मला असं म्हणायचंय ना?
तसंच वाटतंय. आल्या डामशा दादांना बोलल्या का येते ना मी पंचनामा करायला, पण ती आलीच नाही ना, महिना झाला.
किती किती शाळा तुमच्या खाल्ल्यात म्हणल्या?
आमच्या सात खाल्या, म्हातारीच्या खाल्या, त्या भावाच्या खाल्या, एक एक दिवसाला चार चार मारायचा. नद्र सुद्धा पडू द्यायचा नाही, फक्त त्याच्यातली एक दोन नद्र पडल्या फक्त धरलेले.
का फॉरेस्ट मध्ये गेल्या म्हणून काय लक्ष द्यावं नाही का त्यांनी?
तुम्ही त्यांना फोन केला होता का? त्यानंतर ते आले नाही असं तुम्ही म्हणताय ना?
हा, डामशा दादांनी केलता स्वतः. डामशा दादा म्हणलं या लोकांच्या शेरड्या वाघाने खाल्यात फॉरेस्ट मध्ये, पण येऊन पंचनामा करून तर जावा ना. मग तो येते, आणि महिना झालाय, इकडे फिरकून सुद्धा नाही तिनं पाहिलं.
शेळ्या खाल्ल्या. मी रामचंद्रांनी फॉरेस्ट बाईला फोन केला तर फॉरेस्ट बाई म्हणते मी आले. आल्यानंतर त्याच्यामध्ये 8-10 दिवस तिला वाट पाहिली, आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, तर असं करून ती बाई आलीच नाही. मग याच्यामध्ये दोष आमचं आहे का त्या बाईचं आहे?
जरी आम्ही कुठली गोष्ट जर तिला सांगितली तर ती म्हणते आज आले उद्या आले, आज आले उद्या आले. मग नंतर काय म्हणतात तर नाही, हे 28 तासामध्येच फक्त पंचनामा असतो. जर 28 तासामध्ये जर ते पोहोचलं नाही तर मग पंचनामा कोणी करायचं, आम्ही करायचं का? 28 तासाचा तुमचा नियम काय आहे? 28 तासाचा मग 7 शेळ्या खाल्ल्या याचं नोंद कोण करणार? आम्ही करणार का?
फोन त्यांना कुणी केला होता?
डामशा हा.
त्यांनी केला होता. ओके. हे तुमचं कुठलं गाव आहे हे?
वचपे.
हे वचपे.
वचपे. ओके. तुमचे सात खाल्यात वगैरे ताई, तुमचं काय झालंय?
हा.
आमच्या सात आहेत, माझ्या म्हातारीच्या 3-4 खाल्या, त्या भावाच्या 3 खाल्या, दुसऱ्या बहिणीच्या 3 खाल्या.
आमच्या
एक एक या दिवसाला 3-3 4-4 शेरड्या मारून नुसतं फेकतो. सापडत सुद्धा नाही रानामध्ये, कुठं नेतो असे. तर त्याच्यातल्या 2 शेरड्या सापडल्या होते,
2 सापडल्या, बाकी गायब केल्या.
त्यांचं फोटो काढून ठेवलं तर आम्ही. आणि ती पोरं
पंचनाम्यासाठी तुम्ही ते फोन केला होता, ते कोण होते वगैरे माहिती तुम्हाला काय?
नाही.
डामशे दादा होते, त्यांनी फोन केला. तर ती मॅडम आहे, तिला म्हणलं का येऊन एवढा पंचनामा करून जा ना, लोकांची लय नुकसान झाले.
हम्म, हम्म.
रविवार होता, म्हणती येते मी दुपारची. दुपारची वाट पाहिली, महिना झालाय अजून ती मॅडम काय आम्हाला दिसलीच नाही.
तुमच्या समोर फोन केला होता डामशे दादांनी?
हा.
हा, डामशे दादांनी आमच्या समोर फोन केला, आम्ही अशी उभी होतो.
तुम्ही ऐकलं काय बोलले त्या?
हा.
हा, येते म्हणून सांगितलं ना, का येते मी.
हम्म.
त्याने
डामशे दादा म्हणले आम्हाला का ती मॅडम येणार आहे, तेवढा पंचनामा करून द्या ना सगळ्यांच्या शेरड्या किती किती खाल्यात त्यांचा.
हम्म, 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 हम्म.
मग ती म्हणते मी येते ना. आम्ही वाट पाहून पाहून दमलो, पण ती महिना झाला इकडे काही फिरून तिनं ढुकून सुद्धा पाहिलं नाही आम्हाला. काही लोकांची पोरं खाल्यात का शेरड्या खाल्यात, मला नुसतं जाऊन तरी बघू दे.
डायरेक्ट दाराजवळ येतोय आमच्या इथं, दाराजवळ इथं सामने.
फक्त मात्र घर बांधायचं काम चालू आहे, फक्त दम द्यायचं काम ते आम्हाला करते. काही घर फॉरेस्टात ते इथं घर बांधायचं नाही, मी JCB लावीन, झाडं लावून टाकीन, तुम्हाला रोडवर राहायला लावीन, असं मात्र येऊन इथं दमबाजी करून जाते आम्हाला ती. फक्त
तुम्हाला माहिती आहे नाव काय त्यांचं?
नाही.
नाही माहिती नाव त्यांचं.
त्यांचं नाव नाही आम्हाला सांगता येणार, कारण उद्या जर असं रानातच घर आहेत आमची, उद्या जर पोरा बिराला धरलं तरी ती तसंच करणार का?
ती फक्त म्हणते मी मडची आहे.
कारण तिने लक्ष द्यायला पाहिजे ना, का यांनी फोन केलाय जाऊन यावं. तिचं काहीच नाही तिला वाटत तसं.
तिला आम्ही सांगतो का आम्ही इथं 30 वर्षापूर्वी राहतोय, आमच्या घरपट्ट्या पण चालू आहेत. मग आम्हाला ती उलट म्हणते का अतिक्रमण का तुमच्या घरपट्ट्या चालू आहेत, गरम शाहू बाई तुम्हाला फसवीत राहिले का घर तुमची नावावर आहेत, अशी पण आम्हाला म्हणते अतिक्रमण का घर तुमची आलेली आहेत, इथं फॉरेस्ट आहे. म्हणलं फॉरेस्ट असू दे ना, आम्हाला जागा नाही, गायरान तर आहे ना, आम्ही गायरानात राहतो ना, फॉरेस्टात तुमची उलट सागाची झाडं आम्ही राखतो ना, कोणी तोडली तरी आम्ही म्हणतो का तोडता. म्हणलं इथं मैदान आहे, आम्ही राहिलो इथं, फॉरेस्ट असलं म्हणून काय झालं, गायरान तर आहे ना. ती म्हणते आताच्या काळात तसं नाही चालत, आता मालकीची जागा पाहिजे, आता तसं नाही चालत, घर तुमची JCB लावून टाकते मी म्हणून असे सांगते.
ती डायरेक्ट येऊन दम देते, डायरेक्ट ती बोलते का जेसीबी लावन, असं करन तसं करन, बिनडोक आहेत, अशी तशी बोलणार ती येऊन आम्हाला शिव्या गाळी वगैरे देणार.
तर तिला आम्ही सांगतोय का तू आम्हाला शिव्या गाळी करते, बिनडोक येत तुम्ही लोक म्हणून, कातकरी समाजाचे लोक तुम्ही बिनडोक येत, तुम्हाला समजून सांगितलं तरी तुमचं डोकं नाही चालत म्हणून तुम्ही हटकून घराचं काम चालू करता.
त्याच्यामुळे ते घर बंद पडलं.
ते घरकुल आहे बंद ठेवा म्हणून सांगते.
त्याच्यामुळे ते घर बंद ठेवले, घर बंद ठेवलं त्यांनी. तिथं ग्रामपंचायतला जाणार, तिकडे हे करणार.
नाही, आता ह्या ज्या शेळ्या खाल्ल्या वगैरे, शेळ्या वगैरे ज्या खाल्ल्या आता वगैरे, मग याच्यामध्ये फोन केल्यानंतर ती आलीच नाही तुम्ही असं म्हणताय?
नाही आले अजून, आम्हाला भेटली सुद्धा नाही
नाही आले.
अजून नाही आले, अजून आले नाही.
ती, महिना झाला.
जेव्हा दादांनी फोन केला, दादा दिल्लीला होते, दिल्लीवरून दादा इथं आले, इथं थांबवलं मी.
कोण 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 दादा?
डामशे दादा दिल्लीला
आपले रामचे दादा.
बुधाजी दामसे.
हा,
हां.
गेलत, त्यांनी तिकडून आलं, त्यांना इथं आम्ही थांबवलं का डामशे दादा आम्हाला शेरडे आमच्या खाल्या वाघानी,
सर्व सर्व काही लक्ष टाकणार ते.
हं.
तर त्यांनी फोन केला इथून का डामशे दादांनी त्या मॅडमला का मॅडम शेरड्या लोकांच्या लुस्कानी झाल्या, कोणकोणच्या किती झाल्यात एवढ्या येऊन पंचनामे करत म्हणते आले मी दुपारची येते, रविवार होता ना, दुपारची येते.
हं, हं.
ती मॅडम महिना झालाय अजून इकडे ढुकून सुद्धा पाहिलं नाही का तुमची लुस्कान काय झाले कुठं झाले, अजिबात नाही विचारलं सुद्धा आम्हाला.
हं.
फक्त आम्हाला दम द्यायची कामं असले ना मग दोन दोन वेळा येणार, सकाळी येणार संध्याकाळची पण येणार, आठवड्यातून दोन दोन वेळा येणार मग.
रात्रीच्या वेळेला इथं
आणि आमची नुकसान झाले तर अजून तिला ढुकून सुद्धा नाही पाहिलं.
त्यांचं म्हणणं आहे का कातकरी समाज सुधरावा नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना कसं असंच्या असंच ठेवायचं. इथं पाठीमागे इथं आलं तर 2-2:30 वाजता, रात्रीचे 2-2:30 वाजता स्वतः मी पिटाळलेलं आहे वाघ.
वाघ.
आमच्या दादाचं माझं बोलणं झालं आणि त्याचे रविवारी, सोमवार, मंगळवारी इथं हजर 2:30 वाजता रात्रीचे
ताई, तुमचं काय म्हणणं आहे, काय व्हायला पाहिजे आता शेळ्या खाल्ल्याच्या प्रकरणामध्ये? तुमचं काय म्हणणं?
आता त्या पण आम्हाला तिकडून टाटा मोटर्सनी मदत म्हणूनच दिल त्यांना का तुम्ही लोक निदान शेरड्यांवर तरी सुधरा.
भेटलेले होते ना सुधरा.
आता ते भेटल्या होत्या ते तेवढ्या वाघाने खाल्या, आता आम्हाला सुधरायला काही मार्गच नाही ना ठेवला वाघाने.
आता एवढ्या 5-5 आणि 6-6 आणि 7-7 शेळ्या खाल्ल्यावर माणूस कसं सुधारायचं? कारण त्यांनी सुधारण्यासाठी दिलं तर त्यांनी वाघाने हे अशी नुकसान केली.
आता त्यांनी 6 शेरड्या 6 दिल, त्यानं एक पाठ होती म्हणजे 7 शेरड्या ते तेवढ्या वाघाने खाल्ल्या. आता आम्हाला सुधरायला काही मार्गच नाही ठेवला ना.
हं.
आम्ही उलट अजून सुधरायचं स्वप्न पाहत होतो, त्याच्यात अजून गरीब होऊन गेलो, तेवढ्या शेरड्या आमच्या खाल्ल्या. आम्ही म्हणलं आता तरी आम्ही सुधरू, निदान पोटाला पोटभर तरी जेवू, कशाच जेवायला वाघाने आम्हाला सुधरूच नाही दिलं ना, सगळ्या शेरड्या खाऊन घेतल्या.
कारण इकडं नाही व्यवसाय काही न काही.
पण हे
आता ते पाणी तर पाण्यात काय करल माणूस? नाही कोणी रोजाने बोलवत नाही काही. माणूस कशावर सुधरल? त्यांनी तरी सुधारण्यासाठी दिल्या शाळेत तर त्या पण खाल्ल्या वाघाने.
हे पंचनामे झाले असते तर तुम्हाला त्याच्यामधनं काहीतरी ₹2 भेटले असते वगैरे.
हा, काहीतरी भरपाई दिली असती ना त्यांनी, जर त्यांनी हे केलं असतं तर.
हं.
कारण आता सुधारण्यासाठी काहीच हेच नाही तर काय कसं माणूस सुधारायचं?
आणि पंचनामे करायला बोलावलं का ती बोलते 28 तासाच्या आतमध्ये पंचनामे, ते पण फॉरेस्टामध्ये नाही होणार, मालकीच पाहिजेत होती असं बोलते. ती लावीन म्हणून.
JCB लावी असं म्हणते का?
हा.
ओके.
झाडं लावून टाकीन म्हणते, तुम्ही इथून घर मोडा, तुमचं आसन तिकडं घर तुम्ही बांधा, आता आमचं नाही तर आम्ही घर कुठं बांधावा? म्हणून तिला आम्ही सांगितलं गायरान आहे हे, आमची घरं लय वर्षापासून इथं आहेत, आम्ही घरपट्ट्या भरतो. ती म्हणते अतिक्रमणात तुमची घरं आहेत म्हणून त्या घरपट्ट्या तुम्ही गरमशाव बाई अतिक्रमणात घरं लावून तुमच्या घरपट्ट्या घेते म्हणून.
ओके. आता हे जे शेळ्या खाल्ल्या वगैरे हा जो प्रकार झाला आहे याच्यामध्ये काय व्हायला पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे आता?
आमचं म्हणणं का आम्हाला फॉरेस्टांनी थोडी मदत केल्या पाहिजे ना. आता आम्हाला फारच मदत नाही दिली, आमची नुकसान एवढी झाली तर आम्हाला त्यांनी थोडी थोडी मदत तरी करावायला पाहिजेत होती.
त्यांनी जर मदत नाही केली तर कातकरी समाज कसा सुधारायचा? सुधारण्यासाठी ते टाटा मोटर्सनी दिल्या शाळेत तर ते आपण खाल्ल्या वाघाने, मग कसं सुधरल?
त्या पण डामशा दादांनीच मिळवून दिले होते आम्हाला.
नाही सुधरू शकत.
तर डामशा दादा म्हणलं तुमची लय बिकट परिस्थिती चालू झाले, धरणामध्ये मासे पण नाही आहेत, तुम्ही काय खाशाल, म्हणून त्यांनी म्हणलं जाऊ द्या मग शेरड्या तरी सांभाळा, त्याच्यामध्ये तुमचा थोडा फायदा होईल, जरा सुदर्शन. तेवढ्या खाल्या वाघानं आम्हाला सुधारायलाच मार्ग नाही ठेवला ना वाघानं.
ते पंचनामा व्हायला पाहिजे होता खरं तर.
ती मॅडमच आली नाही पंचनाम्याला. तिला फोन केला डामशा दादांनी, ते म्हणतो मी येते. डामशा दादा म्हणलं घरात थांबा, कोणकोणच्या किती खाल्यात एवढा पंचनामा करून द्या ना. तर मग आम्ही 8 दिवस घरी थांबलो तर ती मॅडम काय इकडं अजून पण महिना झाला फिरून सुद्धा पाहिलं नाही का तुमचे किती खाल्या किती नुकसान झाले, अजिबात फिरून नाही पाहिलं इकडे.
त्यांच्या प्राण्यांनी नुकसान केलं तर ती 17 वेळा हे करते त्यांच्या जागेत जर घरं बांधली तर. आणि त्यांच्या प्राण्यांनी आपले नुकसान केलं, आपल्याला काही नको का? आपल्याला काहीतरी भरपाई द्यायला पाहिजे ना त्यांनी. उद्या जर पोरा बिराला धरल्यावर मग मग तेव्हा पण ती तशीच करणार का? पंचनाम्याला येणार नाही?
ते तिथं सोडा.
कारण तिने लक्ष द्यायला पाहिजे. ती पण एक आदिवाशांचीच आहे ना, आदिवाशांका तिने नाही लक्ष द्यावं तर कोणी द्यायचं? कारण द्यायला पाहिजे तिने पण लक्ष. एवढंच आमचं हे आहे. आणि काहीतरी भरपाया भेटायला पाहिजे त्यांना, ज्यांच्या शेळ्या खाल्ल्या त्यांना. बाकी काय आपण कोणाला काही हे नाही करत, कोणाला आपण दोषी नाही ठरवत, पण त्यांना समजायला पाहिजे ना त्यांनी एवढं हे केलंय तर.
निदान पंचनामे तरी करून जावा.
पंचनामा जर केला असता तर काहीतरी भेटलं असतं त्यांना, काहीतरी भरपाई मिळाली असती ना.
नमस्कार, माझं नाव बुधाजी डामसे, शाश्वत ट्रस्ट जुन्नर या संस्थेचे अध्यक्ष आहे. आम्ही डिंभे धरणाच्या आतील गावांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून विविध विषयावर काम करतोय. डिंभे धरणाच्या आत एक 7 गावामध्ये कातकरी समाजाच्या वस्ती आहे आणि गेल्या वर्षी टाटा मोटर्स यांच्या मदतीनं आडिवरे म्हणजे पंचाळे बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायतमध्ये विविध प्रकारची विकासाची कामं त्या ठिकाणी केली गेली. कातकरी समाजाला एक जोड व्यवसाय द्यावा या हेतून प्रत्येक कुटुंबाला टाटा मोटर्समार्फत 5 शेळ्या व सेवा सहयोग संस्थेमार्फत 1 शेळी अशा 6 शेळ्यांचं वाटप केलेलं होतं. वचपे या ठिकाणी एक 6 कुटुंबांना त्या प्रकारचा शेळी वाटपाचा कार्यक्रम केला होता. त्या ठिकाणी बंडू वाघ, काळू हिलम, बुद्धिनाथ वाघ, बाबाबाई वाघ, काशीनाथ वाघ या लोकांना 6-6 शेळ्या दिल्या होत्या. परंतु मागील 15 दिवसापूर्वी असं लक्षात आलं की वचपे गावाच्या वरच्या बाजूला फॉरेस्टमध्ये एक वाघ आहे आणि त्या वाघाने या प्रत्येक कुटुंबातल्या 3-4 शेळ्या खाल्लेल्या आहेत. आणि त्यावेळेस काही दिवसांनी या कातकरी समाजाने मला संपर्क केला. प्रत्यक्ष जागेवर गेल्यानंतर त्यांनी माहिती सांगितली की वाघाने प्रत्येक कुटुंबातल्या 3-4 3-4 शेळ्या खाल्लेल्या आहेत. आणि मग त्यानंतर मी वन विभागाचे संबंधित जे त्या विभागाचे प्रमुख होते सोनवणे म्हणून, त्यांना फोन केला आणि त्यांना विनंती केली की या कातकरी समाजाच्या शेळ्या खाल्लेल्या आहेत, लवकरात लवकर या ठिकाणी येऊन पंचनामा करा आणि त्या लोकांना नुकसान भरपाई द्यावी. तर त्यांनी सांगितलं की त्या भागामध्ये एक काळे म्हणून कोण मॅडम आहेत, त्यांना मी पाठवतो आणि दखल घेऊन लवकरात लवकर कातकरी लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो, असं त्यांनी त्यावेळेस फोनवर सांगितलं होतं. त्यानंतर पुढील 15 दिवस उलटूनही कुठल्याही प्रकारचं वन विभागाकडनं दखल घेतली गेली नाही किंवा वन विभागाचा कर्मचारी त्या वस्तीवर गेला नाही असं लोकांनी पण सांगितलेलं आहे. तर त्यामुळं वन विभाग हे वेळ खाऊ भूमिका घेतल्यामुळं कातकरी लोकांचं जे शेळ्यांचं नुकसान झालेलं आहे ते त्यांना कधीच भरून न निघणार आहे. वन विभागाने तात्काळ त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जाऊन त्या शेळ्यांचं पंचनामा, काही लोकांनी कान कापून ठेवलेले आहेत, काही शेळ्या भेटलेल्या नाहीत, परंतु त्यांना आम्ही ज्या 6 शेळ्या दिलेल्या होत्या त्यांचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. तर त्यांची जी नुकसान झालेली आहे त्याचं पंचनामा करून त्यांना तात्काळ नुकसान भरपाई दिली जावी अशी मी विनंती करतो.
आता ह्या सगळ्या संदर्भात आपण कुणाला कॉन्टॅक्ट केलं होतं आणि तुम्हाला काय उत्तर दिलं गेलं होतं?
वन विभागाचे वरच्या भागातले जे प्रमुख होते वनपाल सोनवणे म्हणून, त्यांना मी संपर्क केला वस्तीवर असतानाच. तर त्यांना ती सगळी माहिती सांगितली. तर त्यांनी सांगितलं की त्या संबंधित मॅडम आहेत, त्यांना मी लवकरात लवकर पाठवतो आणि पंचनामा करायला सांगतो.
आता मला वाटतं की 15 दिवसापेक्षा जास्त कालावधी या सगळ्या प्रकरणात झालेला आहे.
बरोबर.
म्हणजे ते मुद्दाम दुर्लक्ष करतात, तुम्हाला असं वाटत नाही?
खरं तर फोन केल्यानंतर, माहिती दिल्यानंतर तात्काळ येणं अपेक्षित होतं, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात हानी झालेली, अनेक शेळ्या खालेल्या आहेत, तर त्यामुळं वन विभागाने तात्काळ त्याची दखल घेणं गरजेचं होतं. परंतु हा वेळ काढूपणा झाल्यामुळं कातकरी लोकांचं हे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
तसं पाहायला गेलं तर त्या ठिकाणी ते कातकरी समाजाचे लोक आहेत, ते काहीही बोलणार नाही किंवा त्यांना दमदाटी करणं असे प्रकार त्यांच्यातून आम्ही ऐकले, तर हे सगळं योग्य आहे का?
खरं तर जे कातकरी समाजाचे लोक त्या ठिकाणी राहतात तिथं त्यांची बाबाबाई विठ्ठल वाघ यांची स्वतःची जमीन आहे, परंतु वन विभाग म्हणतं ती आमची जमीन आहे, कातकरी समाजाचे लोक म्हणतात आमची जमीन आहे. आता मध्यंतरी मोर्चा तहसील कचेरीवर काढला होता, त्यावेळेस तहसीलदारांसमोरही तो सातबारा दाखवून त्या प्रकारे शहानिशा केलेली होती. परंतु तरी पण एक घरकुल त्या ठिकाणी काळू हिलम यांना मंजूर झालेला आहे, अर्धवट घरकुल बांधलेला आहे, त्याला वन विभागाने विरोध केलेला आहे. त्यामुळं पूर्ण पावसाळ्यामध्ये ते लोक एक झोपडी बनवून त्या ठिकाणी राहिले, हा एक अन्यायच आहे असं मला वाटतं. तर त्याच्याकरता निश्चितच वन विभागाची जमीन आहे किंवा मालकीची आहे याची शहानिशा होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
ह्या शेळ्यांचा पंचनामा जे आहे ते 28 किंवा 48 काहीतरी तासामध्ये व्हायला हवा आहे असं वगैरे काहीतरी लोक सांगतात वगैरे. आता 15 दिवस उलटून गेले, त्यानंतर त्यांचा कुठलाही कॉल नाही, काही नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
खरं पाहिलं तर वन विभागाची किंवा जसं MSCBचं जी ड्युटी आपण 24 तास म्हणतो, तर या कर्मचाऱ्यांची ड्युटी दर दिवस त्या भागामध्ये आहे. परंतु हा इतका मोठा प्रकार घडूनही जर 15 दिवस किंवा महिना उलटून गेलेला आहे तरी वन विभागाचं लोक त्या ठिकाणी गेलेले नाहीत असं ज्यांच्या शेळ्या खालेल्या आहेत ते लोक सांगतात आणि यांची घरं रस्त्यावरच आहेत. तर त्यामुळं असं नाही की वन विभागाचा माणूस त्यांना भेट दिसणार नाही आणि त्या लोकांकडे नंबर पण नाही त्या संबंधित कोण मॅडम आहेत त्यांचा. तर त्यामुळं मला असं वाटतं की वन विभागाची जबाबदारी होती की ज्यावेळेस माहिती दिल्यानंतरही तात्काळ येणं आणि अपेक्षित होतं, पण ते आले नाही.